नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओत मी रोहन गाडेकर आपलं स्वागत करतो. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अपरिचित व उपेक्षित अशा मंदिरांचा शोध घेत असतो. तसेच या मंदिरांची इतिहास, अध्यात्म, स्थापत्य व शिल्पकलेच्या दृष्टीने ओळख करून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपली ही शोधयात्रा आली आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असणाऱ्या ब्राम्हणी या गावी. नगर शहरापासून डोंगरगण वांबोरी घाटमार्गे 40 किलोमीटर अंतरावर असलेलं ब्राम्हणी हे सुंदर गाव. गावात प्राचीन बल्लाळाई देवी मंदिर, बल्लाळेश्वर महादेव मंदिर व एक पुरातन शिवमंदिर आहे. ही सर्व मंदिरे यादवकालीन असून गावात याच कालखंडात बांधली गेलेली व सध्या पुरातत्व विभागाने संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेली एक प्राचीन बारव देखील आहे. प्रभू रामचंद्र वनवासात असताना या परिसरातून गेले. या परिसरात असताना प्रभू रामचंद्र आणि सीतामाई यांनी शिव आराधना करण्यासाठी महादेवाची जी ठिकाणे निवडली त्या ठिकाणी आज हे मंदिर उभे आहेत असे स्थानिक लोक सांगतात. ब्राम्हणी बस थांब्यापासून गावाच्या दिशेने काही अंतरावर चालत गेल्यास उजव्या बाजूला एक प्राचीन शिवमंदिर आपल्या नजरेस पडते. या मंदिराचा कळस कोसळला असून मंदिराला रंगरंगोटी करून मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आहे. रंगरंगोटी केल्याने मंदिराचे मूळ पण हरवले असल्याने त्याची प्राचीनता लगेच आपल्या ध्यानी येत नाही. परंतु हे मंदिर देखील गावातील बल्लाळाई देवी व बल्लाळेश्वर महादेव मंदिरांच्या समकालीन म्हणजेच यादव कालखंडातील असावे असे आपण मंदिराच्या स्थापत्यावरून सांगू शकतो. हे मंदिर पूर्वाभिमुख असून मुखमंडप, सभामंडप, अंतराळ व गर्भगृह अशी मंदिराची रचना आहे. मंदिराचा मुखमंडप दोन स्तंभावर तोडलेला आहे. स्तंभावर काही प्रमाणात कोरीवकाम आपल्या नजरेस पडते. मुखमंडपात दोन नंदी इथे विराजमान आहेत. सभामंडपाची द्वारशाखा सुरेख शिल्पांनी सजलेली आहे. मंदिराचा सभामंडप चार स्तंभांवर उभा आहे. स्तंभावर कीर्तिमुख, पशुपक्षी, भौमितिक शिल्पांकने व काही आभास शिल्प आपल्या नजरेस पडतात.
सभामंडपाचे छत करोटक प्रकारचे असून देखण्या कोरीव कामाने सजलेले आहे. मंदिराच्या गर्भगृहाची द्वारशाखा अगदी साधी असून त्यावर कुठलेही शिल्पांकन आपल्या नजरेस पडत नाही. गर्भगृहात दक्षिणोत्तर असे शिवलिंग आहे. मंदिराच्या परिसरातच भग्ननंदी व काही मूर्ती व विरगळ आपल्या नजरेस पडतात. गावाच्या समृद्ध इतिहासाचा साक्षीदार राहिलेल्या या पाऊलखुणांचे आजमितीस जतन होणे गरजेचे आहे. हे सर्व पाहिल्यावर गावाची ऐतिहासिक आणि पौराणिक पार्श्वभूमी आपल्या लक्षात येते. ब्राम्हणी गाव रामायण काळापासून प्रसिद्ध असावे असे वाटते. आणि प्रभू रामचंद्र वनवासात असताना पंचवटीकडे जाताना त्यांचा जो मार्ग दाखविण्यात आला त्यात ब्राम्हणी आणि सोनईचा उल्लेख आहे. एकदा वेळ काढून हा सर्व ऐतिहासिक ठेवा बघायला हरकत नाही. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच आपल्या सर्व मित्रांना व नातेवाईकांना देखील हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनाही आपल्या सांस्कृतिक वैभवाची ओळख होईल. पुढील व्हिडिओ सोबत लवकरच भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.